लुंबिनीहून आलो आणि इथे सेठ विला नावाच्या हॉटेलमध्ये आम्ही मुक्काम केला. प्रवास आमचा रात्रभर झाला, म्हणजे नेपाळ आम्ही सोडलं होतं.
और ये स्तंभ लगे हैं, एक साइड में ग्यारह ग्यारह लगे हैं।
हाँ, ग्यारह, एक साइड में ग्यारह है ना धर्मस्तंभ.
ग्यारह लगे. हाँ, धर्मस्तंभ.
नेपाळ सोडण्याचं शूटिंग मी अजिबात नाही केलं, कारण ना तिथे सिक्युरिटी इतकी टाईट होती ना, तिथे आम्हाला जवळजवळ चेकिंग वगैरे करत करतच एक दीड तास लागला होता. आणि सकाळी लवकर उठून, कारण यात्रा करणं म्हणजे ना सकाळी थोडंसं लवकर उठावं लागतं. कधी चारला उठावं लागतं, कधी सहाला उठावं लागतं, कधी पाचला उठावं लागतं, कधी कधी आठला. तर बघा आता हे गेट आहे, ह्या गेटमधून आता आम्ही जाणार आहोत. म्हटलं चला बघूया किती छान आहे.
अरे
हा,
ते प्रयागराजला गेला की मला फोन कर म्हणला संजय दुबे. तिथे सीतामढी आणि ते एका बिंदाचे दोन लय चांगले आहेत ते करा म्हटला.
हे बघ,
आणि तिथे गेलं पाहिजे माझ्या सासरवाडी जा म्हणते, तिकडे माझ्या हाताखाली कामाला दुबे ते कुठले त्याचा नंबर सापडा मला. माझ्या हाताखाली काम केले.
हे बघून घ्या आता, जाऊ दे, हे बघून घ्या.
हर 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 नागरिक
आमचा जो ड्रायव्हर होता ना तो माहिती पण देत होता आणि हे दादा ना फोनवर व्यस्त होते. म्हटलं थोडं बघून घ्या आधी सगळं.
रामपथ,
रामपथ हे आहे, रामपथ
राम
जी.
म्हणजे राम रोड, राम जन्मभूमी मंदिर इधर इकडे आता या साईडला.
पावनभूमीत आल्यावर असं वाटलं जन्माचं सार्थक झालेलं आहे. खूप इच्छा होती रामजन्मांचं गाव बघावं, त्यांचं मंदिर बघावं आणि अयोध्याला एकदा तरी यावं आणि त्यांचं बालरूपाचं दर्शन असं डोळ्यात साठवून घ्यावं. तर हा योग आज आलेला आहे.
जय श्रीराम. हनुमान जी महाराज अयोध्या धाम सभी भक्तों पर अपनी कृपा बनाए रखे. स्वर्गीय माता पिता परमात्मा दैव एवं लक्ष्मी प्रकाश सौजन्य से. चला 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 चला.
आणि ह्या पावनभूमीत छान असा आम्ही एक फोटो पण घेतला. मंदिराचं बाहेरून दर्शन घेता आलं, आजूबाजूचा परिसर पण टिपता आला, पण आतमध्ये जाऊन रामांचं अगदी लल्लांचं आपल्याला शूटिंग नाही करता आलं, कारण तिथे अलाउडच नाही आहे. आणि मग आजूबाजूचा परिसर मी छान असा शूट केलेला आहे. आणि थंडी, भयंकर थंडी, सगळीकडे थंडीच थंडी होती, त्यामुळे सगळं असं पांघरून बिंघरून <laughs> अगदी होतं. आणि बघा अगदी मस्त आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि खूप प्रसन्न वाटतं अगदी. आणि तिथे ना अजून काम चालू आहे, त्यामुळे भरपूर मोठा परिसर पण आहे.
म्हणजे अजून बऱ्याचशा मंदिरांचं काम चालू आहे. रामकथा पूर्ण अगदी म्हणजे मूर्त्यांमध्ये तयार केली जात आहे आणि तिथे असं सांगितलं जात आहे सगळी रामकथा. ते म्हणजे अजून दोन तीन वर्ष सहज लागतील. इतकं सुंदर आणि इतकं विलोभनीय असं हे दर्शन आम्हाला झालेलं आहे. श्रीरामांचं बालपणाचं रूप आपल्याशी हसतं आहे असं वाटत होतं आणि असं खूप मोह होतो वगैरे घ्यायचा त्या ठिकाणी, पण ना आपली संस्कृती जतन करायची असेल ना तर हा मोह टाळायचा. आणि आजूबाजूचा परिसर इथे मस्त छान असा शूट केलेला आहे. सर्व डोळ्यात साठवून पण घ्यायचं होतं आणि तसंच कॅमेऱ्यात पण कॅच करायचं होतं. त्यामुळे माझं ही सगळी धडपड चालली होती. एका हातात सेल्फीसारखा मी मोबाईल धरला आणि खैरनार सर म्हटले अगं मोबाईल जाईल, म्हटलं जाऊ द्या काही होऊ द्या, पण मला हे सर्व शूट करायचे म्हटलं बाहेरचं, आतमध्ये आपल्याला मंदिराचं तर नाही करता आलं. छान असं दर्शन झालं आणि नंतर आम्ही निघायची तयारी केली. नेपाळपर्यंत आमच्यासोबत सगळे होते. नंतर आम्ही ह्या तीन फॅमिली होतो, कारण आमचं हे काशी अयोध्या वगैरे राहिलेलं होतं प्रयागराज, त्यामुळे आणि त्यांचं झालेलं होतं म्हणून त्यांनी तिथूनच परत ते परत गेले आणि आमचा अजून प्रवास चालूच आहे. रामलल्लांचं दर्शन घेतलं आणि नंतर रस्त्यात ना आपल्या लता मंगेशकरांच्या स्मरणार्थ खूप छान अशी वीणा इथे ठेवलेली आहे. ते पण अगदी बघण्यासारखं आहे तिथे आणि ती आवर्जून बघायचं बरं का जाऊन. आपल्या गाणं सम्राज्ञी एवढं म्हणजे एवढं देऊन गेले आपल्यासाठी, म्हटलं त्याचं पण दर्शन घेतलंच पाहिजे. आणि इथे आम्ही जवळजवळ पंधरा वीस मिनटं थांबलो होतो. इथून आता निघालो आणि प्रयागराजला जायचं आहे, त्यामुळे आता पुढचा प्रवास प्रयागराजचा. इथे आम्हाला खूप उशीर झाला. काही गोष्टी मनात असतात आणि राहून जातात ना, तर आम्हाला उशीर झाल्यामुळे काय झालं तर प्रयागराजला जी बोट असते ना ती अगदी साडेचार ते पावणे पाचच्या दरम्यान बंद होते. त्यामुळे घाईघाईने कुठलंही शूटिंग न करता डायरेक्ट आम्ही बोटीत बसलो आणि त्रिवेणी संगम आम्हाला बघायचा होता. आणि त्रिवेणी संगम आपल्याला माहीतच असेल की किती पवित्र आहे आपल्या.
आलोय प्रयागराजला आणि त्रिवेणी संगम घाटावर.
इथून बोटीने त्रिवेणी संगमपर्यंत जाता येतं आणि बोटीने कसं आहे वेळेवर अगदी त्यांची पावणे पाचला अगदी बंद होतं सगळं. आणि इकडे ना दिवस लवकर मावळतो, त्यामुळे ना एवढी रिस्क पण नाही घेता येत त्यांना पण. तर चला आता आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे बोटीत.
गणपती बाप्पा
नाला तर
मोरया मोरया,
मंगल मूर्ती जय श्रीराम, जय गंगा मैया की जय,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय गंगा मैया की जय, जमुना मैया की.
जय.
भैया
योगी साहब ने बनाया क्या?
हॅलो, हा बोल.
योगी जी ने बनाया.
हा, जाऊ दे, मग. ते याच
क्या नाम दादा आपका?
वालचं पाहिलं का? ते इंगावल्याला सांगितलेलं आहे तसं मी.
पीयूष निषाद, पीयूष निषाद, निषाद राज, हाँ निषाद।
पीयूष.
आपका कुछ कार्ड नंबर है?
याच M I D C वालचं
हाँ बिल्कुल आ जाइए आप।
अगली बार आए तो हमें <laughs> कांटेक्ट करने के लिए.
थोड़ा सा, हाँ बताइए थोड़ा सा. ये हनुमान मंदिर भी इधर ही है क्या?
हनुमान मंदिर वो
आमच्याबरोबरचे दादा आहे ना, प्रवासाचा आनंद घेण्यापेक्षा फोनवरच जास्त होते आणि थोडंसं डिस्टर्ब होतं. हे ना काहीतरी बाळा प्रवासात ना अशा काही गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे बरं का खरंच. हां, काही इमर्जन्सी असेल तर ठीक आहे ना.
हाँ,
यहाँ पे ठहरे थे, रुके हुए थे।
जाऊ दे मग काय.
जब यहाँ से आए अगले पास तो ये वहाँ पे तो अक्षरवट ब्रिज के नीचे बैठे थे, यहाँ कुल्ली काफी तरह जाती है सीढ़ी घाट।
ये एक दिन में एक घंटे में देखने का नहीं है, उसको बहुत टाइम लगता होगा ना, एक दिन में थोड़ा होता है.
नहीं, इसको आप बाई रोड आ सकते हैं, बगल में ही है, सीधा है, यहाँ पे दर्शन कर सकते हैं, बाई रोड आके अंदर जा सकते हैं।
हा हा
नाम बताओ भाई.
हा, इंगावल्याकडे ते
मनकामेश्वर मंदिर,
मनकामेश्वर मंदिर,
आहे आहे.
ये सरस्वती घाट
सरस्वती घाट,
अमिताभ बच्चन ने बनवाया था। सांसद के चुनाव जीते थे तभी उस टाइम में बनवाया था।
हाँ,
अकबर फोर्ट.
ये सामने वाला
आणि स्पीकरवर सगळ्यांना परत बोलवण्याची अनाऊन्समेंट पण व्हायला लागली होती. मग ते म्हटले की तुम्ही पटकन ये त्रिवेणी संगमचं दर्शन घ्या.
बता रहे बता रहे
आपको जो अभी करना वो कर लीजिए, बंद हो जाएगा ना, फिर वो भी नहीं हो पाएगा ना सर, क्योंकि अनाउंसमेंट होने अनाउंसमेंट होने लगा है, बंद होने का।
हाँ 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 हाँ.
अभी सब निकल जाएंगे.
सब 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 सब
अरे रे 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 रे.
गंगा दोनों गंगा यमुना देख लीजिए, नीचे देखिए, ये यमुना गंगा, ये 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 देखिए,
ये हाँ पानी
हाँ, अरे
कलर चेंज हो
ओके, कलर चेंज,
हा,
पानी का कलर चेंज
डायरेक्ट चेंज झाला बघ.
क्या हुआ?
ये कलर कलर हे हो गया.
हा, इकडे गढूळ आहे आणि इकडे स्वच्छ आहे बघा.
ये धुआं निकल रहा है इधर।
हा.
आज जाएगा बोट, इसीलिए मैं इधर नहीं ला रहा था।
आम्ही त्या संगमावर आंघोळ तर नाही करू शकणार होतो, पण काय केलं, डोक्यावर पाणी टाकून घेतलं थोडं थोडं आणि प्रत्येकाने जर आपल्या नवऱ्याच्या पण डोक्यावर टाकलं म्हणजे थोडंसं पुण्य कमवा म्हटलं चला. तर आता इथे त्रिवेणी संगमाचं दर्शन पण झालेलं आहे. तर इथे बघा पिंडदान वगैरे सगळं केलं जातं त्या बोटी, तिथे आंघोळ पण केली जाते. प्रयागराजहून इथपर्यंत यायला आम्हाला रात्रीचे दहा वाजले होते. इथे येऊन जेवण वगैरे केलं आणि मुक्काम केला ह्याच हॉटेलवर.